नमस्कार मित्रांनो, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मी रितेश साबळे, कार्यकारी संपादक, सहर्ष स्वागत करतो. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाची भेट करून देणार आहोत ज्यांना महाराष्ट्रातील असंख्य लोक आदराने, प्रेमाने विद्रोही कवी असं म्हणतात. हे खूप मोठे ऍक्टर आहेत, डान्सर आहेत आणि कवी लेखक सुद्धा आहेत. यांच्या कवितेच्या माध्यमातून यांनी अनेक ठिकाणी खूप लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. आज अशाच व्यक्तीला आपण भेटणार आहोत. तर आपण आमंत्रित करूया आदरणीय गणेश आहिरे सर यांना. तर चला आपण त्यांची कविता ऐकूया. गणेश सर.
नमस्कार. आपण थेट कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले. पूर्वीचा काळ आठवणीत जायचा, पूर्वीचा काळ आठवणीत जायचा, पत्रामध्ये मायेचा गोडवा असायचा. पूर्वीचा काळ आठवणीत जायचा, पत्रामध्ये मायेचा गोडवा असायचा. रक्ताचे नाते कमी होऊ लागले, रक्ताचे नाते कमी होऊ लागले, नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले, नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले. कधी कुणाचा फोन नाही, कधी कुणाचा फोन नाही, नात्यामध्ये नात्यातलं प्रेम नाही. कधी कुणाचा फोन नाही, नात्यामध्ये नात्यातलं प्रेम नाही. सर्वच पांगले जिकडे तिकडे, सर्वच पांगले जिकडे तिकडे. रुसण्याचे काही बहाणे सांगू लागले, रुसण्याचे काही बहाणे सांगू लागले. नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले, नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले. कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये सेव्ह आहे, कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये सेव्ह आहे, पण कॉन्टॅक्टमध्ये कुणी नाही. कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये सेव्ह आहे, पण कॉन्टॅक्टमध्ये कुणी नाही. लग्न कार्यात होतात भेटीगाठी, लग्न कार्यात होतात भेटीगाठी, ते पैशाचा रुबाब दाखवू लागले. नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले, नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले. कोण सांगणार कुणाचं नातं कसं, कोण सांगणार कुणाचं नातं कसं, पुढच्या पिढीला कळणार कसं. कोण सांगणार कुणाचं नातं कसं, पुढच्या पिढीला कळणार कसं. वेळ असूनही बोलायला वेळ नाही, वेळ असूनही बोलायला वेळ नाही. शेजारीच खांदा देऊ लागले, नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले, नातेवाईक फक्त मैतीलाच दिसू लागले. धन्यवाद.
खूप छान. आदरणीय गणेश सर, आपण कवितेच्या माध्यमातून खूप छान आम्हाला एक संदेश दिला आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस आम्हाला असेच मार्गदर्शन करत राहा आणि आमच्या चॅनलला भेट देत राहा.
VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण मला कविता सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या या चॅनलचे संपादक सागरजी रोकडे साहेब, सहसंपादक संदेशजी भालेराव साहेब आणि आपण स्वतः कार्यकारी संपादक या सर्वांचे आणि माझ्या वाचक वर्गाचे रसिक मायबाप यांचे सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर रसिक मित्रांनो, आपण ऐकलेलं आहे, गणेश सरांनी आपल्याला कवितेच्या माध्यमातून खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. मी रितेश साबळे, कार्यकारी संपादक, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज.